आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच दहा नियोजन व मूल्यांकन यामधील स्वाध्यायाची सहा ते दहा प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. चला प्रश्न क्रमांक सहा बघा. अध्ययन कोपरे तयार करण्यामागील भूमिका काय असते? चला बघा भूमिका काय असते. तर अभ्यास कोपरे तयार करण्यामागील भूमिका खालीलप्रमाणे असते. एक, एकाग्रता वाढवणे. दोन, शिस्त आणि नियमितता निर्माण करणे. त्यानंतर आहे सुव्यवस्थित अध्ययन साहित्य. चार नंबर आहे उत्पादकता वाढवणे. पाच, प्रेरणा आणि आत्मविश्वास वाढवणे. सहा, डिजिटल आणि पारंपरिक साधनांचा योग्य वापर करणे. अशा प्रकारे आपण अध्ययन कोपरे तयार करू शकतो, त्यांच्या चांगल्या सवयी लावू शकतो. प्रश्न क्रमांक सात बघा. मूल्यांकन म्हणजे काय, ते केव्हा करणे आवश्यक असते हे सविस्तर लिहा. मूल्यांकन हा बालकांच्या अध्ययनातील संपादनिकीची माहिती गोळा करण्याचा एक मार्ग आहे. शारीरिक, भाषिक, सामाजिक, भावनिक, भौतिक आणि सौंदर्यात्मक या पाच विकास क्षेत्रात मुलांचा किती विकास झाला, त्यांना किती प्रमाणात कौशल्य अवगत झाली याची नोंद करणे म्हणजे मूल्यांकन करणे होय. मूल्यांकन हे मुलांच्या गरजा, आवड, विकास याबाबत सातत्याने माहिती मिळवण्यासाठी करणे गरजेचे असते. हे तुम्हाला आता सविस्तर मी उत्तर लिहित आहे. आपण व्हिडिओ पॉज करून उत्तर लिहू शकता. इथं प्रश्न क्रमांक सातचे उत्तर येत आहे आपल्यासमोर. घटक संच दहा यामध्ये स्वाध्यायातील प्रश्न क्रमांक सहा ते दहाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक आठ, मूल्यांकन केव्हा आणि कसे करावे, उदाहरणार्थ स्पष्ट करा. मूल्यांकन हे मुले एकटी किंवा गटात करत असताना, तसेच संकल्पना समजून घेतल्यावर मुले साधन वापरून सराव करत असताना आणि अंगणवाडी साजरी होणारे उपक्रम असतील, अशा प्रकारचं आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे मूल्यांकन कसं आवश्यक आहे. तर आता मूल्यांकन करण्याची पद्धती आपल्यासमोर येत आहेत. सविस्तर असं उत्तर आपल्यासमोर आलेलं आहे. उदाहरण आपल्यासमोर आलेलं आहे की एका चार वर्षाच्या मुलीचे मूल्यांकन करायचं आहे आपल्याला, ते कसं करायचं हे तुमच्यासमोर येत आहे.
आता आपण प्रश्न क्रमांक नऊ वर जाणार आहोत. मूल्यांकन करण्याच्या पद्धतींची नावे लिहा आणि कोणत्याही दोन पद्धतींचे वर्णन करा. मूल्यांकन करण्याच्या पद्धती आपल्याला खालीलप्रमाणे सांगता येतील. एक आहे सविस्तर निरीक्षण नोंद, पडताळा सूची, तीन श्रेणीयुक्त मूल्यांकन, वर्णनात्मक प्रतिनिधित्व श्रेणी, कलाकृती व कृती प्रतीकांचे विश्लेषण. अशा प्रकारच्या पद्धती आहेत. त्यामधील सविस्तर निरीक्षण नोंद आपल्यासमोर आलेलं आहे, त्याचं वर्णन आपण व्हिडिओ पॉज करून लिहू शकता उत्तर. अंगणवाडी ताई, आता आपण पडताळा सूची बघत आहोत, त्याचं वर्णन आलेलं आहे आपल्यासमोर. आता आपण घटक संच दहा मधील दहावा प्रश्न स्वाध्यायातील बघत आहोत. तीन श्रेणीयुक्त मूल्यांकन आणि पडताळा सूची यातील प्रत्येकी तीन उदाहरणे लिहा आणि या दोन प्रकारातील फरक सांगा. याचे आपण पुढील प्रमाणे लिहू शकतो. बघा, तुमच्यासमोर आलेलं आहे उत्तर. मूल्यांकनाच्या पद्धती, उदाहरणे व फरक. तीन श्रेणीयुक्त मूल्यांकन म्हणजे काय? घटक दिलेला आपल्याकडे, इथे श्रेणी दिलेली आहे. त्यानंतर आहे पडताळा सूची उदाहरणे कसं केलेलं आपण बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला ते लिहायचं आहे. त्यानंतर बघा, श्रेणी तीन श्रेणीयुक्त मूल्यांकन व पडताळा सूची यामध्ये फरक आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. सेम तुम्हाला याच पद्धतीनं लिहायचं आहे. इथं आपला घटक संच दहा संपतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.